माजलगाव मतदारसंघात अपक्ष उमेदवार बाबरी मुंडेंच्या रॅलीत झळकले मुंडे बहीण भावांचे फोटो. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून माजलगाव मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. या मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण महायुतीकडून प्रकाश सोळंके तर महाविकास आघाडीकडून मोहन जगताप या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर रमेश आडसकर हे अपक्ष म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर ओबीसी चेहरे म्हणून महादेव निर्मळ तसेच बाबरी मुंडे देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यामुळे माजलगाव मतदारसंघामध्ये पंचरंगीत लढत होणार असल्याचे बोलले जात आहे. हे जरी सर्व असताना काल पंकजा मुंडे यांची धारूर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांच्या प्रचारार्थी जाहीर सभा झाली. या जाहीर सभेमध्ये महायुतीचा धर्म पाळण्याचं काम पंकजा मुंडे यांनी केल्याच्या नंतर काल अपक्ष उमेदवार व बंडखोर उमेदवार असलेले बाबरी मुंडे यांनी वडवणी शहरामध्ये शक्ती प्रदर्शन करत जाहीर सभा घेतली. ह्या शक्ती प्रदर्शनामध्ये पंकजा मुंडे व धनंजय मुंडेंचे फोटो आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्या प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना अपक्ष उमेदवार बाबरी मुंडेंनी असं सूचक वक्तव्य केले की माझ्या पाठीमागे पंकजा मुंडे यांची अदृश्य शक्ती असल्यामुळे माजलगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये मीच विजय होणार असल्याचं देखील ह्यावेळी बाबरी मुंडेंनी बोलवलं आहे. काल बाबरी मुंडे यांनी वडवणी शहरामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या शक्ती प्रदर्शनामध्ये अनेकांच्या हातामध्ये पंकजा मुंडे व धनंजय मुंडे तसेच स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांचे फोटो झळकताना पाहण्यास मिळाले आहे. वडवणी शहरामध्ये काल ओबीसीमय वातावरण झाल्याचे पाहण्यास मिळाले असून या शक्ती प्रदर्शन पाहिल्यानंतर बाबरी मुंडे यांचा विजय माजलगाव मतदारसंघामध्ये निश्चित होणार असल्याचे देखील आता जोरदार बोललं जात आहे. हे जरी सर्व असलं तरी महायुतीचा धर्म म्हणून पंकजा मुंडे यांनी प्रकाश सोळंके यांना विजय करण्याचे आवाहन केले असले तरी बी बाबरी मुंडेंच्या शक्ती प्रदर्शनामध्ये मात्र पंकजा मुंडे यांचे अधिक फोटो झळकताना पाहण्यास मिळाले असल्यामुळे आता पंकजा मुंडे शेवटच्या टप्प्यामध्ये कुणाच्या पाठीशी उभा राहतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच घडामोडीविषयीचे जर तुम्हाला अपडेट वेळोवेळी जाणून घ्यायचे असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.